बेडग पूर्व भागातील शेतकऱ्यांचे कालवा कॅनल संपादित जमिनींचे योग्य संपादन मोबदला लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमरण उपोषण सुरू. 23 वर्ष भूमी संपादन मोबदल्यापासून शेतकरी वंचित. कॅनलमध्ये उभं राहून शासनाचा निषेध करत आंदोलनाची तीव्रता वाढवली. बेडग पूर्व भागातील शेतकऱ्यांचे कालवा कॅनल संपादित जमिनींचे योग्य संपादन मोबदला लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. 57 गटातील अंदाजे 150 ते 200 शेतकऱ्यांची सुमारे 25 एकर जमीन ही मुख्य कॅनलमध्ये गेलेली आहे. याबाबत जलसंपदा विभाग, शासन, प्रशासन यांच्याकडे 23 वर्ष झाली शेतकरी वारंवार पाठपुरावा करत असून अद्याप शेतकरी योग्य संपादन मोबदल्यापासून वंचित आहेत. सन 1995-96मध्ये कालवा खुदाई झाली. 2004ला कालवा प्रात्यक्षिक कार्यान्वित झाला. 1920मध्ये कालवा काँक्रिटीकरण भूमी संपादन मोबदला न घेता करण्यात आला. कालवा प्रभावित क्षेत्रातील सर्व बागायतदारांना बागायती दराने भूमी संपादन मोबदला कालवा खुदाई 1995-96 ते आज 2023पर्यंत झालेल्या पिकाचे नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्त घोषित करून तसे दाखले द्यावे या मागणीसाठी कालवा बाधित शेतकरी प्रकाश वाळेकर यांनी आमरण उपोषण सुरू केले. आज 3 दिवस उपोषण सुरू असून आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात आली असून शेतकऱ्यांनी कॅनॉलमध्ये उभं राहून शासनाचा निषेध केला. शासनाने मागणी लवकरात लवकर पूर्ण केली नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल असा इशारा पंडित वनवे, बापूसाहेब बुरसे यांनी दिला. उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख संजय खाटे यांनी या आंदोलनाला पाठिंबा देत शासनाचा निषेध व्यक्त केला.
मी बापूसो दत्तू बुरसे, मिरज मार्केट कमिटी सभापती. गेली जवळजवळ 22-23 वर्ष कळंबी पोर्ट कॅनलच्या साठी आमच्या 150 शेतकऱ्यांच्या जमिनी शासनाने ताब्यात घेतलेल्या आहेत. परंतु बऱ्याच वेळा जवळजवळ 9-10 वेळा शासनाकडे निवेदन देऊन आम्ही पाठपुरावा केला, परंतु शासनाने त्याची दखल घेतली नाही. त्यासाठी आमचे सहकारी प्रकाश वाळेकर हे अमर उपोषणाला बसले आहेत. लवकरात लवकर शासनाने त्याची दखल घ्यावी, नाहीतर आम्ही मिरज नागपूर पंढरपूर हायवे बंद करणार आहोत आणि शासनाच्या विरोधात आम्ही कोर्टात जाऊन नुकसान भरपाई सकट व्याजासहित नुकसान वसूल करण्यासाठी आम्ही कोर्टात दाद मागणार आहोत आणि ही आमची उपोषणाची तीव्रता 2 दिवसात वाढवणार आहोत, एवढंच मी शासनाला सांगतो.
मिरज तालुका बेडग गावामध्ये जे शेतकरी इथं अमरण उपोषणाला बसलेले आहेत, बेडग गावामध्ये बेडग सोडून 1 किलोमीटर अंतरावर जिथं हे कॅनल खुदाई झालेला आहे तिथंच आज तिसरा दिवस झाला. येथील असंख्य शेतकरी जवळ 100 ते 150 शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यातील एक वाळेकर, प्रकाश वाळेकर म्हणून आहेत, त्यांनी तर अमरण उपोषण चालू केलेलं आहे. आणि हे कशासाठी तर या शासनाला थोडं जाग येऊ दे, थोडं कळू दे, याच्यासाठी यांनी उपोषणाला बसलेले आहेत. गेले 1995 साली इथं या कॅनलचं खुदाई करण्यात आली.
या खोदाईला पैसे खर्च करण्यात आले. त्याच्यानंतर 2004 नंतर पाणी देखील चालू झालं. त्याच्यानंतर कोट्यावधी रुपये इथं खर्च केले. हे खर्च करायला पैसे आहेत, पण ज्या गोरगरीब जनतेचं, या शेतकऱ्यांचं मोबदला द्यायला या सरकारकडे पैसा नाही आहे. सरकारने चाल ढकल चाल ढकल करते, फसवागिरीची कामं केली जातात. शेतकऱ्यांना करायचं तर काय, शेतकरी त्याचा मोबदला मागत आहे. ज्या शेतकऱ्यांना स्वतःची रानं दिलेली आहेत आणि त्या रानाचं देखील या सरकार पैसे देत नाही. आणि याच्यात मी तर सगळ्यात पहिल्यांदा सांगतो, शिवसेनेचा पूर्णपणे पाठिंबा या शेतकऱ्यांसाठी आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या पाठीशी खंबीरपणे उभारणार आहे आणि आता राहिलेली आहे. आणि एवढं सांगतो तुम्हाला की या जिल्ह्याचे पालकमंत्री पूर्णपणे निष्क्रिय आहेत. कारण का हे पालकमंत्री 3 वेळा या विधानसभेत निवडून आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांचा दाम मिळत नाही, शेतकऱ्यांचे पैसे मिळत नाहीत. इथं यांना लक्ष द्यायला वेळ नाही. मला एक त्यांना विनंती आहे की तुम्ही ते चड्डीचं राजकारण सोडा, थोडं पुतळं जाळाजाळी कमी करा आणि या गोरगरीब शेतकऱ्यांच्यासाठी इथं या आणि यांच्या पैशांची काय तर तरतूद करा. 2000 कोटी वाचलो, 2500 कोटी वाचलो, अहो शासनाचे पैसे तुम्ही कोण कुणाला द्यायला हे विचारत नाही. जे गरिबाचे पैसे आहेत ते द्या. आणि म्हणून मी एवढं सांगतो, या पालकमंत्र्यांना देखील विनंती करतो, तुम्ही कुठंतरी इथं जरा जमिनीवर उतरा, या यांची कळवळा बघा आणि यांना कुठेतरी मदत करा. तुम्ही ते थोडा मिरजेतला पुतळा जाळाजाळी एकमेकाच्या विरोधात टीका टिकणं हे थोडं बंद करावं. आणि या गरीब जनतेचं, शेतकऱ्याचं, एक तर शेतकरी पूर्णपणे कंगाल झालेला आहे. या अवकाळी पावसानं तर या शेतकऱ्याला जगो काय मरून करून सोडलेला आहे, जगणं अवघड झालेलं आहे. इकडे शेतकऱ्यांचं यांच्याकडे पालकमंत्र्याचं लक्ष नाही, यांच्या शासनाचं लक्ष नाही. 50-50 हजार कोटी यांना द्यायला, तर 50-50 कोटी देऊन आमदार विकत घ्यायला यांना वेळ आहे, परंतु गोरगरीब जनतेचं पैसे द्यायला यांच्याकडे वेळ नाही. म्हणून या सरकारचा मी निषेध व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये शिवसेना पूर्णपणे यांच्या पाठीशी आहे. जर का लवकर यांचा मार्गी निकाल नाही लागला तर आम्ही इथलं उपोषण इथं चालू राहील, परंतु शिवसेनेच्या सैन्याला शेतकरी घेऊन पालकमंत्र्याच्या घरासमोर उपोषणाला बसल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे इथं एक तालुका प्रमुख म्हणून मी ग्वाही देतो तुम्हाला.
महाराष्ट्र जलसंपदा विभागाने 1995 आमच्या शेतकऱ्यांच्या या जमिनीत ताब्यात घेऊन इथं खुदाई केल्या. 2004 साली कारवा प्रतिशत कारवाईतून पाणी चालू आहे. 2010 साली कोणत्याही भूमिस्थान मोबदला न देता इथं कोट्यवधी रुपये खर्च करून कॉन्क्रीट करून केले. आम्ही शेतकरी 2000 पासून ह्या सतत 5 वर्ष भूमी संपादन करून पैशाची मागणी करतोय, तरी आम्हाला कोणत्याही विश्वासात गेलं नाही किंवा आम्हाला कोणत्याही रुपयाचा मोबदला न देता कोट्यवधी रुपयाचा मध्ये खर्च मात्र केला आहे. याच्या निषेधार्थ आमच्या ज्या मागण्या आहेत, बाबा योग्य भूमी मोबदला मिळावा, तर सगळ्यात बागायती जमीन धरून मोबदला मिळावा, तर परपरग्रस्त दाखले मिळावेत. त्याशिवाय जे आमच्या जमिनींचं हे झालंय नुकसान भरपाई गेली 25 वर्षे, त्याचे नुकसान या निषेधार्थ 11/12/23 पासून इथं अमरण उपोषण चालू केले. सामाजिक कार्यकर्ते प्रकाश वाळे वगैरे अमरण उपोषण करतायत. त्यासोबत 150 शेतकरी रोज इथं अमरण उपोषणात बसलेले आहेत. म्हणजे जे तरी त्या कुठल्याही शासनाने दखल घेतली नाही. गेले 3 दिवस झालं आम्ही इथं बसतोय, काही कुणी दखल घेतली नाही. साधारणतः आमच्या 40 एकर क्षेत्र गेली 40-25 वर्षे ते 23 ते 25 वर्षे पडून आहे. याचं कोणतंही आम्हाला पीक पाणी घेता येत नाही. त्याशिवाय कालवा मध्यंतरी जे प्रत्येक जमिनीत 2 तुकडे आले आहेत, इकडे इकडे वाहतूक सुद्धा आम्हाला करता येत नाही. या वेळेवर पाठपुरावा केला, आता कुठेही दखल न घेतल्यामुळे आम्ही उपोषण याचं हत्यार उचललंय, उपोषण चालू आहे. आता जर आमच्या मागण्या न मान्य झाल्यास तर इथनं पुढे आम्ही रस्ता रोको तीव्र आंदोलन करून रस्ता रोको करणार आहे. त्यानंतर सहकुटुंब कलेक्टर मोर्चा नेणार, नसेल तर इथं कॅनलचे पाणी चालू आहे तिथं सामुदायिक जलसमाधी घेणार, अशी ते तीव्रता आंदोलनाचे वाढवण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतलाय. तरी शासनानं लवकरात लवकर विचार करावा आणि आमच्या शेतकऱ्यावर जे गेली 25 अन्याय होतोय ते अन्याय दूर करावा अशी आमची शासना आग्रहाची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Bedag.